हॉटेलला सुद्धा मागे टाकणारे असा पनीर मसाला आणि तो पण घरी अगदी कमी साहित्यामध्ये सेम हॉटेलला सुद्धा मागे टाकेल तसा हा पनीर. पनीर म्हटलं की प्रत्येकाची काही जणांची रेसिपी चुकते किंवा चिवट होतं पनीर किंवा एकदम असं स्टिकी स्टिकी लागतं, त्यासाठी काही टिप्स फॉलो केलं की पनीर छान होतं. चला पटकन करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी मी इथे दोन कांदे व्यवस्थित ब्राऊन कलर होईपर्यंत तव्यावर भाजून घेतलेले आहेत. कांदे एकदम दोन उभे कापून घ्यायचे आणि मग ते तव्यावर भाजून घ्यायचे आहेत. अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा वाटी जे खोबरं असतं त्याच्यातलं अजून अर्धं असं खोबरं किसून घेतलेलं आहे किसणीच्या साहाय्याने आणि ते सुद्धा थोडंसं ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित तव्यावर भाजून घ्यायचं आहे. भाजण्यामध्ये कुठेच मिस्टेक नाही करायची. थोडंसं कच्चं वगैरे भाजलं तर भाजीची टेस्ट वेगळी होते, त्यामुळे भाजताना स्लो गॅसवर व्यवस्थित छानरित्या भाजून घ्यायचे आहे आपल्याला खोबरंसुद्धा. मी यामध्ये टोमॅटोचा वापर नाही केलेला आहे, फक्त कांदा, खोबरं आणि आलं लसूण ह्याच्यावर पनीर मसाला बनवलेला आहे. सेम इतकी टेस्ट इतकी सुंदर झाली होती याची. काही गोष्टी पाळल्या ना तर आपला पनीर मसाला एकदम छान होतो. व्यवस्थित व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, मी काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे पनीरला अगदी छान अशी चव येते. तुम्ही अजूनही स्मिताज या व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Smita's vlog चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर खोबरंसुद्धा ब्राऊन झालेलं आहे आणि इथे तव्यावर मी दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं एक इंच आल्याचे तुकडे करून टाकलेले आहे, ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत थोडंसं. इथे दोनशे ग्राम मी पनीर घेतलेलं आहे, पनीरचे बारीक पीस करून घेतलेलं आहे. तर पनीरला एक आंबट वास असतो, तो वास जाण्यासाठी आपल्याला कोमट पाण्याने पनीर स्वच्छ धुवायचं आहे. तर मी इथे कोमट पाणी केलेलं आहे गरम आणि त्याच्याने मी पनीर व्यवस्थित धुवून घेणार आहे. म्हणजेच काय, थोडंसं हाताने आपल्याला वर खाली करायचं आणि व्यवस्थित पाणी नितळून घ्यायचं आहे, पूर्ण चाळणीमध्ये नितळायला ठेवायचं. आता पनीर म्हणजे असं स्टिकी वगैरे व्हायला नको, परत तुटायला नको, यासाठी आपल्याला पॅनमध्ये पनीर शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी इथे एका पॅनमध्ये तेल टाकलंय आणि ह्याच्यामध्ये पनीरचे पीसेस असे फ्राय शॅलो फ्राय करून घेणार आहे. तोपर्यंत आपण इकडे फोडणीची तयारी करू, कारण मसाला भाजायला बराच वेळ लागणार आहे आणि मसाला आपल्याला स्लो गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी तेल घेतलंय कढईमध्ये, दोन पळी तेल घेतलंय आणि इथे बघा पनीर आपल्याला आता पलटी करायचं आहे एका साईडला. तर ह्या दोन स्टेप एका साईडला एक करायचा, आजकाल दोन गॅस सगळ्यांकडेच असतात. तर इथे कढईमध्ये तेजपत्ता टाकला आणि जिरे टाकले, ते तडतडलं की आपल्याला वाटून घेतलेलं कांदा आणि खोबऱ्याचं वाटण, आलं लसूण पण आपण ह्याच्यामध्येच टाकलेलं आहे, तर ते टाकायचं आहे. व्यवस्थित अगदी स्लो गॅसवर जवळजवळ दहा ते बारा मिनिटं हा आपल्याला मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये धने पावडर टाकले, दीड चमचा धने पावडर टाकलेले आहे आणि आपला जो साठवणुकीचा मसाला असतो लाल मसाला तो घालायचा आहे. इथे गरम मसाला पावडर घातलेली आहे. सर्व मसाले जे काय आहे ते मी एकदाच इथे घालून घेणार आहे. तर इथे जो लाल मसाला, गरम मसाला आणि हळद पावडर टाकून घेतलेले आहे. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. व्यवस्थित आपल्याला हे मसाला टाकल्यानंतर सुद्धा दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित वाटणमध्ये आपल्याला मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर शेवटला आपल्याला सुहानाचा पनीर मसाला थोडासा टाकायचा आहे, म्हणजे अगदी एक स्पून सुहानाचा पनीर मसाला टाकायचा आहे आणि एकदम कमी असं गरम पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि हे सुद्धा आपल्याला पाच मिनिटं असं तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं आहे. बघा तुम्ही किती चांगला टेक्स्चर आलेला आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला फ्राय केलेले पनीर व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत मसाल्याला. मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू करू शकता. पण पनीर म्हटलं की आपल्याला जास्त पातळ अशी भाजी बनवायची नाहीये, थोडीशी घट्ट अशी ग्रेव्ही भाजी बनवायची आहे. पाच ते सात मिनिटं एक उकळी येऊ द्यायची आणि व्यवस्थित शिजल्यानंतर आपल्याला लास्टला मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित अजून एक उकळी येऊ द्यायची. कोथिंबीर टाकायची आहे. पनीर मसाला आपल्या खाण्यासाठी रेडी आहे. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.